आईजिजाई या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार, कसे आहात आपण? मजेत ना? मी गाण्याची हळदीची गाणी म्हणून दाखवणार आहे. मांडगवाच्या दारी हळदी कुंक गव्हाचा सडा, कुंक गव्हाचा सडा, हळदी कुंक गव्हाचा सडा, कुंक गव्हाचा सडा, हळदी कुंक गव्हाचा सडा, कुंक गव्हाचा सडा. माता माझी ग भवानी, माझी ग भवानी, तुळजापुराला मूळ दाडा, पुराला मूळ दाडा, तुळजापुराला मूळ दाडा. मांडगवाच्या दारी हाती कुंक गव्हाची वाटी, कुंक गव्हाची वाटी, हाती कुंक गव्हाची वाटी, कुंक गव्हाची वाटी, हळदी कुंक गव्हाची वाटी, कुंक गव्हाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी, मुहूर्ताला येण्यासाठी देवतांची गजाली दाटी, त्यांची गजाली दाटी, देवतांची गजाली दाटी. हळदबाई कुंकू कोल्हापुराला पाठवा, पुराला पाठवा, माझ्या आईला पाठवा, आईला पाठवा, माझ्या आईला पाठवा, आईला पाठवा. मेनंती माझी मैना, नेनंती माझी मैना, मग नवरी नटवा, नवरी नटवा, मग नवरी नटवा. मांडगवाच्या दारी ब्राह्मण मंगलाष्टिका बोलतो, अष्टिका बोलतो, मंगलाष्टिका बोलतो, अष्टिका बोलतो, मंगलाष्टिका बोलतो, अष्टिका बोलतो. ऐकून घे ग बाई, ऐकून घे ग बाई, जोडा जन्माचा सांगतो, जन्माचा सांगतो, जोडा जन्माचा सांगतो. मांडगवाच्या दारी नवरी बाईला सुटला घाम, बाईला सुटला घाम, नवरी बाईला सुटला घाम, बाईला सुटला घाम, नवरी बाईला सुटला घाम.
बाईला सुटला घाम महिनेचा माझ्या मामा, महिनेचा माझ्या मामा, घाम पुसतो रुमालान, पुसतो रुमालान, घाम पुसतो रुमालान. मांडगवाच्या दारी दुनी कुळाला आनंद, कुळाला आनंद, दोन्ही कुळाला आनंद, कुळाला आनंद, दोन्ही कुळाला आनंद, कुळाला आनंद. कनाग नारळाने, कनाग नारळाने, ओटी भरी ते ननंद, भरी ते ननंद, ओटी भरी ते ननंद. मांडगवाच्या दारी जाई मोग बिऱ्याच्या कळ्या, मोग बिऱ्याच्या कळ्या, जाई मोग बिऱ्याच्या कळ्या, मोग बिऱ्याच्या कळ्या, जाई मोग बिऱ्याच्या कळ्या, मोग बिऱ्याच्या कळ्या. नेनंत्या नवरीच्या, नेनंत्या नवरीच्या, तिच्या कुरवल्या लेकरवाळ्या, कुरवल्या लेकरवाळ्या, तिच्या कुरवल्या लेकरवाळ्या. मांडगवाच्या दारी वरमाईच पाय धुते, माईच पाय धुते, वर माईच पाय धुते, माईच पाय धुते, वर माईच पाय धुते, माईच पाय धुते. नवऱ्या बाळाची चुलती, बाळाची चुलती, वर माईचा मान घेते, बाईचा मान घेते, वर माईचा मान घेते. मांडगवाच्या दारी माळीन गुंफी ते हिरवी जाई, गुंफी ते हिरवी जाई, माळीन गुंफी ते हिरवी जाई, गुंफी ते हिरवी जाई, माळीन गुंफी ते हिरवी जाई, गुंफी ते हिरवी जाई. घ्याव म्हणते वर माई, म्हणते वर माई, घ्याव म्हणते वर माई, म्हणते वर घ्याव मन देवर माई मांडगवाच्या दारी बाई आला ग कासार, आला ग कासार, बाई आला ग कासार, आला ग कासार, बाई आला ग कासार, आला ग कासार लाडक्या नवरीला, लाडक्या नवरीला चुडा भरी तो हिरवागार, भरी तो हिरवागार, चुडा भरी तो हिरवागार. मांडगवाच्या दारी आला कासार सोंगाड्या, कासार सोंगाड्या, आला कासार सोंगाड्या, कासार सोंगाड्या, आला कासार सोंगाड्या, कासार सोंगाड्या मानाची वरमाई, मानाची वरमाई हिरव्या भरी ते बांगड्या, भरी ते बांगड्या, हिरव्या भरी ते बांगड्या. मांडगवाच्या दारी बस कासारा सावलीला, कासारा सावलीला, बस कासारा सावलीला, कासारा सावलीला, बस कासारा सावलीला, कासारा सावलीला लाडकी नवरी बाई, लाडकी नवरी बाई हक मारीते मावलीला, मारीते मावलीला, हक मारीते मावलीला. मांडगवाच्या दारी बस कासारा पायरी, कासारा पायरी, बस कासारा पायरी, कासारा पायरी, बस कासारा पायरी, कासारा पायरी मानाची कुरवली, मानाची कुरवली बरी बांगड्या दुहेरी, बांगड्या दुहेरी, बरी बांगड्या दुहेरी. मांडगवाच्या दारी कासारा लाग गाई किती, कासारा लाग गाई किती, कासारा लाग गाई किती, लाग गाई किती, कासारा लाग गाई किती, कासारा लाग गाई किती. मानाची वरमाई, मानाची वरमाई लिखी सुनांची नाव गीती, सुनांची नाव गीती लिकी सुनांची नाव गीती. मांडगवाच्या दारी काही कासारा तुझं नात, कासारा तुझं नात, काही कासारा तुझं नात, कासारा तुझा नात, काही कासारा तुझं नात, कासारा तुझा नात. चुड्याच्या कारणाने, चुड्याच्या कारणाने तुझ्या हातात माझा हात, हातात माझा हात, तुझ्या हातात माझा हात. मांडगवाच्या दारी कुरवल्यांचा गोळका, वल्यांचा गोळका, कुरवल्यांचा गोळका, वल्यांचा गोळका, कुरवल्यांचा गोळका, वल्यांचा गोळका. मानाची कुरवली, मानाची कुरवली, बहीण नवरीची ओळखा, नवरीची ओळखा, बहीण नवरीची ओळखा. नवरी परास कुरवली ग हुशार, वली ग हुशार, कुरवली ग हुशार, वली ग हुशार, कुरवली ग हुशार, वली ग हुशार. मोत्याची मंडवळी, मोत्याच्या मंडवळ्या बाई जोडी ते पदर, जोडी ते पदर, बाई जोडी ते पदर. मोत्याची मंडवळी मिग ठेवी ती कापसात, ठेवी ती कापसात, मिग ठेवी ती कापसात, ठेवी ती कापसात, मिग ठेवी ती कापसात, ठेवी ती कापसात. लाडकी माझी मैना, लाडकी माझी मैना, नवरी होणार वैशाखात, होणार वैशाखात, नवरी होणार वैशाखात. लाडकी नवाईरी कशी निघाली जाडीतून, निघाली जाडीतून, कशी निघाली जाडीतून, निघाली जाडीतून, कशी निघाली जाडीतून.
निघाली जाडीतून सया बगीत्या माडीतून, बगीत्या माडीतून सया बगीत्या माडीतून, बगीत्या माडीतून सया बगीत्या माडीतून. माडीत जाणवसा कोण मागिती आवईशी, मागिती हवईशी, कोण मागिती हवईशी, मागिती हवईशी, कोण मागिती हवईशी, मागिती हवईशी नवरी महिन्याची मावईशी, महिन्याची मावईशी, नवरी महिन्याची मावईशी, महिन्याची मावईशी, नवरी महिन्याची मावईशी. माडीत जाणवसा कोण मागिती गवळण, मागिती गवळण, कोण मागिती गवळण, मागिती गवळण, कोण मागिती गवळण, मागिती गवळण नवरी महिन्याची मावळण, महिन्याची मावळण, नवरी महिन्याची मावळण, मागिती मावळण, नवरी महिन्याची मावळण. माडीत जाणवसा कोण मागिते गहीना, मागिते गहीना, नवरी महिन्याची बहीण, महिन्याची बहीण, नवरी महिन्याची बहीण. दिष्ट मी काढी ती इसबंदाला जाऊ कवा, बंदाला जाऊ कवा, इसबंदाला जाऊ कवा, बंदाला जाऊ कवा, इसबंदाला जाऊ कवा, बंदाला जाऊ कवा. लाडक्या नवरीला, लाडक्या नवरीला दिष्ट उतिया जवातवा, उतिया जवातवा, दिष्ट उतिया जवातवा. इष्टमी काळी इथे मिसबंदाला गेली गाडी, बंदाला गेली गाडी, सबंधाला गेली गाडी, बंदाला गेली गाडी, सबंधाला गेली गाडी. लाडक्या नवरीची बाजा गुजारी दिष्ट काडी, गुजारी दिष्ट काडी, बाऊज गुजारी दिष्ट काडी, गुजारी दिष्ट काडी, बाऊज गुजारी दिष्ट काडी. मांडवाच्या दारी सारा मांडव दवण्याचा, मांडव दवण्याचा, सारा मांडव दवण्याचा, मांडव दवण्याचा, सारा मांडव दवण्याचा, मांडव दवण्याचा, चंद नवरीच्या मेवण्याचा, नवरीच्या मेवण्याचा, चंद नवरीच्या मेवण्याचा, नवरीच्या मेवण्याचा, चंद नवरीच्या मेवण्याचा. सरील दळाईन माझा उरील पाच मुठी, उरील पाच मुठी, माझं उरील पाच मुठी. उरी देवी फिर माघारी भरते ओटी, माघारी भरते ओटी, फिर माघारी भरते ओटी, माघारी भरते ओटी, फिर माघारी भरते ओटी. कसं वाटलं आपणास गाण्याचं गाणं? आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.